काय संबंध आहे धनगर समाजाचा काय संबंध आहे सर्वांना ओबीसी सवलती मिळू लागलेली मुस्लिम समाजाला देऊ लागलेले का बदलली त्यावेळेस त्यांची भाषा अशी होती की हे आम्ही जे विखरलेले बारा बदल दार आहे ना हे विखरलेले आहे आम्ही यांना कसं दाबायचा आणि यांच्यावर कसं राजकारण करायचं हे भाषा होती ऐका तुम्ही आणि नंतर ओबीसीचे सहा सात मोठमोठ्याने मिळावे लागले महाराष्ट्रामध्ये फार जोरात झाले मग त्याच्या त्याला आला लक्षात की अरे बाबा हे तर संख्याने राहत आणि ते आमच्यावर दबाव टाकू लागले होते आणि उद्याचा पण जे मेळावा आहे यासाठीच आहे की आणि आता त्याची भाषाच बदलली सर्व कोणती भाषा बदलली आहे का बदलली आहे जसं बापूंनी सांगितलेलं आहे असं आहे ह्याचा विचार पण पत्रकार बंधूने केला पाहिजे आणि उद्याचा जे कार्यक्रम आहे ते सर्व आमचे जितके मेळावे झालेले आहे सर्व पक्षी झालेले आहे कोणत्या एक पक्षाच्या नावाने झालेलं नाही सात आठ जे आमचे झालेले आहे ते सर्व पक्षाने झालेले आहे आणि उद्याचा मेळावा मेळावामध्ये यासाठी होऊ लागलेला आहे की कारण की अजूनही आम्हाला असं वाटतं कारण की हे बारा बलुतदार अगोदर सांगितले हे बिघडलेला समाज आहे दिसत नाहीये ते दिसत कारण की एक समाज आहे हे तीनशेचाळीस समाज आहे आणि विकतलेले आहे ते तुम्हाला दिसत नाहीये पण यांची संख्या आहे जर हे यांच्यामध्ये जागृती झाली आणि बाहेर आले तर यांना इथे महाराष्ट्रामध्ये ते दिसणार पण नाही हे कोणाला माहीत नाही म्हणून हे मेळावे मी घेऊ लागलेले आहे आणि उद्याचा मेळावा फार दोरामध्ये होणार आहे आणि सर्वच नेते आमचा हाके आहे आमचा मुलगा सारखा आहे पण त्याने हिंमत केली निघालेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याला साथ आहे महाराष्ट्र सर्व भाषा बदललेली आहे उद्याचा फार सक्सेस होण्या आला आहे आणि भुजबळ साहेब हे नेते आहे सर्व प्रकाश प्रकाश शेडगे साहेबांनी सांगितलेले आहे की त्याच्यावर टीका होत आहे पण आमचा नेता एकच आहे त्याचं नाव आहे छगन भोसपाल बरोबर आहे आणि आम्ही मानतो आणि उद्याचा आपल्याला सर्व नम्र विनंती आहे की तुम्ही आम्ही बारा बलुद्धार आम्ही विखरले आहे आम्ही वंचित आहे आम्हाला काहीच मिळालेलं नाही आमच्याकडे काही तुमचे लक्ष आहेत की नाही आहे आमच्याकडे काही तुमची बघण्याची दिशा आहेत की नाही आहे तुम्हालाही आपली दिशा बदलावी लागेल पत्रकारांना म्हणतो तुम्हाला विनंती करतो तुम्हालाही तुमची दिशा बदलावं लागेल कारण ते एक माणसाकडे इकडे आहे कारण की ते एक जातीचं म्हणून असं दिसू लागलेलं आहे पण हे इतका मोठा समाज येऊ लागलेला आहे ते दिसत नाही इतका आणि उद्या दिसणार आहे म्हणून हे सभा फार मोठ्या लोकांमध्ये होणार आहे उद्या अकरा ऑगस्ट रोजी सांगली येथील तरुण भारत स्टेडियम वर दुपारी दोन वाजता चा आरक्षण बचाव महाएलगार मेळावा पार पडणार आहे या मेळाव्याला राज्याचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब आदरणीय विजयजी वडेंटीवार साहेब आदरणीय शबीरबाई अंसारी आदरणीय टी पी मुंडे असतील लक्ष्मणजी हाके वाघमारे साहेब असतील मंगेशजी ससाने जे आंदोलनाला बसले होते सगळेच प्रमुख नेते त्या ठिकाणी या उद्याच्या मेळाव्याला येणार आहेत छगन भुजबळ साहेब सकाळी विमानानं कोल्हापूरला येतील आणि त्यानंतर बायकार ते सांगलीला येतील दुपारी दोन वाजल्यापासून सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातून मोठमोठ्या रॅलीनं त्या ठिकाणी लोक येतील अनेक लोकांच्या पार्किंगची व्यवस्था आंबेडकर स्टेडियम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्टेडियम आहे या ठिकाणी केलेले आहे काही ठिकाणी पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टेडियमजवळ केलेले आहे ज्या ज्या भागातून लोक येणार त्या त्या ठिकाणी लोकांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे मला खात्री आहे की उद्याचा मेळावा हा ऐतिहासिक मेळावा सांगली जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे या मेळाव्यामध्ये सांगली जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील तमाम ओबीसीच्या ज्या काही मागण्या आहेत की जारंगे पाटलांनी ज्या पद्धतीने आंदोलन सुरू केलं आहे की पन्नास टक्के आतूनच आणि मधूनच आरक्षण पाहिजे तर ते उद्याच्या मराठा समाजालासुद्धा दिशा देणारा हा मेळावा ठरेल की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या आदान ओबीसीमध्ये न मागता शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये जी भूमिका आहे या भूमिकेचं आमचा सगळा ओबीसी समाज समर्थन करतोय आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी फक्त जरांगींच्या चुकीच्या मागण्याच्या दिशेनं चाललेत त्याला विरोध करण्यासाठी आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवण्यासाठी हा उद्याचा ओबीसी मेळावा या ठिकाणी होतोय मला सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना आवाहन करायचं आहे की आपण या मेळासाठी आणि शक्तीनं या ठिकाणी उपस्थित राहा भविष्यामध्ये आज या ठिकाणी जो उपस्थित आहे तो ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून उपस्थित उपस्थित आहे पक्षाची भूमिका ही वेगळी पक्षा आहे पक्षाची भूमिकेचा विषय पक्षप्रमुख मांडतील त्या मी शिव ओबीसी म्हणून आहे माझी ज्यावेळेला पक्षाची स्ट्रॅटर्जी आमचा पक्ष हा नॉन पॉलिटिकल म्हणजे कुठल्याही जातीपातीला न मानणारा आमचा शिवसेना पक्ष आहे शिवसेनेमध्ये जात पात मानत नाहीत ना त्यामुळं माझी संजय युभते म्हणून वैयक्तिक काय भूमिका असेल ती मी त्यावेळेला क्लिअर करेन आपण म्हटलं वैयक्तिक भूमिका असेल त्यावेळेला ओबीसी म्हणून झाला ओबीसी म्हणून जर मला निवडणूक लढवाविषयी वाटली तर मी पक्षाचा राजीनामा देऊन लढवेल